मित्रांनो नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट आलेला आहे. मित्रांनो, 15 जुलैपूर्वीच तुम्ही अर्ज सादर करून घ्या, जेणेकरून तुम्हाला जो काही 1500 रुपयाचा लाभ आहे हा लवकर पहिल्याच टप्प्यामध्ये पहिल्याच यादीमध्ये मिळेल. कारण तर या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी निवडणुका या ठिकाणी होणार आहे आणि सप्टेंबरमध्ये या ठिकाणी आचारसंहिता लागू शकते. त्यामुळे जर तुम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये जर विचार करत असाल अर्ज करण्याचा, तर तुम्हाला जो हप्ता आहे सप्टेंबर म्हणजे आचारसंहिता संपल्यानंतर हा मिळू शकतो, अशी अपडेट आहे. तर मित्रांनो, 15 जुलैपूर्वी जेवढं होईल तेवढे अर्ज सादर करून घ्या. मित्रांनो, महत्त्वाची आणखीन माहिती आहे ती म्हणजेच की 15 जुलैपूर्वी जर तुमचे कागदपत्रे तयार असतील तर अर्ज सादर करून घ्या. त्याचनंतर जर काही त्रुटी असतील तर तुम्ही नंतरही अर्ज या ठिकाणी सादर करू शकता. मित्रांनो, आदिती तटकरे यांनी या ठिकाणी माहिती देत सांगितले आहेत की येत्या आठवड्याभरातच या ठिकाणी जे ॲप्लिकेशन अंतर्गत येणाऱ्या सर्व अडचणी दूर करण्यात येणार आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी याच आठवड्यात नवीन वेब पोर्टल ऑनलाईन अर्ज करण्यासाठी या ठिकाणी सुरू देखील केलं जाणार आहे. तर अशी एक महत्त्वपूर्ण माहिती आहे. मित्रांनो, तुम्ही ऑगस्टमध्ये देखील अर्ज केला म्हणजे शेवटच्या दिवशी म्हणजे 31 ऑगस्टला जरी केला तरी तुम्हाला या योजनेचे दोन्ही हप्त्याचे म्हणजे जुलैचे आणि ऑगस्टचे हे हप्ते मिळणार आहे. परंतु या ठिकाणी पहिल्या हप्त्यामध्ये जर पहिल्या टप्प्यातच जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला लवकरच या ठिकाणी अर्ज जो आहे हा सादर करावा लागेल. कारण या ठिकाणी जे आहेत आचारसंहिता लागल्यामुळे या ठिकाणी हप्ता लेट होऊ शकतो, अशी अपडेट आहे. तर या ठिकाणी अर्ज तुमचे क्लिअर असतील तर तुम्ही अर्ज सादर करून द्या. जर प्रॉब्लेम काही असतील, कागदपत्रे उपलब्ध नसतील, राशन कार्डचा अडचणी असतील तर तुम्ही त्या ठिकाणी नंतरही अर्ज सादर करू शकता. ही माहिती फक्त तुम्हाला छोटीशी माहिती देण्याकरता होती. जर तुम्ही अजून कागदपत्रे रेडी असताना अर्ज केले नसतील तर अर्ज करून द्या. सध्या पोर्टल म्हणजेच जे काही मोबाईल ॲप्लिकेशन आहे ही सध्या सुरळीत चालू आहे. जर सुरळीत म्हणजे तुमचा काही प्रॉब्लेम येत असेल फोटो कॅप्चर करण्यासाठी किंवा अन्य प्रॉब्लेम येत असतील तर तुम्ही 12 किंवा 1च्या नंतर किंवा सकाळी सकाळी हा फॉर्म भरून घेऊ शकता. आणि या ठिकाणी पहिल्या टप्प्यामध्ये तुम्हाला जी काही योजनेची लाभ आहे 1500 रुपये हा मिळणार आहे. आणि अर्ज करताना तुम्हाला आधार कार्डप्रमाणेच संपूर्ण माहिती त्या ठिकाणी भरायची आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय या ठिकाणी निर्गमित करण्यात आले होते. तर ते दोन्ही शासन निर्णय, त्याचबरोबर हमीपत्र आणि सेल्फ डिक्लेरेशन, ज्यांच्याकडे रेशन कार्ड नाही आहे किंवा उत्पन्न दाखला नाही आहेत यांच्यासाठी हे सेल्फ डिक्लेरेशन आहे, ते देखील तुम्हाला डाउनलोड करायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.